गेले आठ दिवसापासून पाऊस नाही आहे समोरचा. खात टाकला तेव्हापासून बस एक वेळा पाणी आलं आणि डबल पाणीच नाही आलं. तर डबलचाही फेरा येऊन राहिला तरी आता जेव्हा पाणी येईन तेव्हा डबलचा फेरा टाका लागेल म्हणतो. अजून पंधरा दिवस का अजून तडी दिली पावसानं का काय माहीत मागीन अजून अं, विहिरीचं पाणी द्यावं लागते काय पराठीले तर. समोता काय झालं? मी बोलून राहिलो हो नाही ना हा नाही काहीच नाही बोलून राहिली. समोता, अ समोता कोणत्या विचारात आहे?
अहो मी मा भावाचा विचार करून राहिले.
काहून काय झालं त्या भावाने? हा काय तर विचार करून राहिली त्याचा? हा थंड नाही त्याची तब्येत, काय झालं त्याला?
तसं नाही हो, तब्येतीचं नाही म्हटलं. आता राखी बांधायला येते का नाही येत, आताच येऊन गेला ना म्हणून. जर आता नाही आला असता तर मी फोन केली असती. तर आता येते का नाही येत असं वाटून राहिलं मला राखी बांधायला.
तो नाही येईन तर तू जाय. हं, जरुरी आहे का भावानं आलं पाहिजे? भाऊ नाही आला तर बहिणीने बी केलं पाहिजे. तू जाय, तू बांधून राखी त्याले.
खरंच का हो मोहनचे बाबा, असं करू का मी? मीच जाऊ काय? उद्या चालली जातो मग. हा यायच्या लेकराच्या आपल्या घरच्या राख्या गिक्या बांधून झाल्या का चालली जातो उद्या मा भावाले राखी बांधायला. तुम्ही चाल जाण संग. हं?
मी मी काय ले इकडे पाणी गिनी आलं तर मग खात टाकाचं राहीन ना, बाया पाहा लागन म्हणे. मी नाही येत, ते राखी बांधायचं तू येत आहे, तू जाय, तू चालली जातो उद्या आणि बांधून येऊन जातो. चिंता काय करतो?
हो तशीच करतो. त्याला काय येर झार अजून आता आला होता आणि अजून आता अजून येईन, त्याच्यापेक्षा आता ह्या वेळेनं मीच जातो आणि राखी बांधून येऊन जातो रातभर राहून. नाही
लागन तो संग बिंदुले ललिताले सुनबाईले घेऊन जातो, दोघीले डॉलीले घेऊन जातो. आम्ही माणसं माणसं आम्ही पोरं मी राहतो घरी आम्ही.
हो होते गड्या, तेले बी घेऊन जा लागन. हम्म तशीच करतो उद्या. आपल्या घरचं रक्षाबंधन झालं, रक्षा घरी घरचं डॉलीनं सगळ्याला राख्या बांधल्या, पूजा पाठ करून उद्या चालली जातो. हा ना राखी बांधायला मस्त राखी बांधणं होते आणि याचं सुनाईचं घुमणं बी होऊन जाते. नाही काही जरासं वेगळं.
हो चालली जाय, बांधून येऊन जाय.
फोन करून देऊ का मग त्याला? फोन करून सांगून देतो मी येतो उद्या म्हणून. नाही
हो फोन करून सांगून दे. तर तो कुठं नाही गेला पाहिजे, उद्या घरी राहिला पाहिजे, नाही तर तुम्ही जाण तिकडे तो जाईन तिकडे. हं? फोन करून सांगून दे त्यांना. अशी चिंता करत नको बसत जाऊ, काय आहे ते सांगत जाय, निर्णय लावत जाय.
आता म्हटलं काय सांगू तुम्हाला, मी अंदरच्या अंदर एकटी एकटी चिंता करून राहिली. चिंता म्हणजे सोचून राहिली येते का नाही येत, मा भाऊ येईन का नाही येईन.
हॅलो,
मी बोलून राहिली दादा, समोताबाई.
हा बोल बोल बाई, बोल बोल बोल. कसा काय फोन केला? आता उद्या रक्षाबंधन आहे उद्या.
हो भाऊ, मी त्याच्यासाठीच फोन केली. काय मग येतं का मग उद्या? अं, उद्या रक्षाबंधन आहे तर मग हं? का मी येऊ? ते नसन होत येणं तर मी येतो.
करणं बाई मग असंच करणं. आता मागच्या वर्षी मी चालवत होता घरी, आता मी येऊन गेलो राहिलो दोन तीन दिवस. आता मी नाही येत, आता तूच ये बाई मा घरी. समोता बाई ये तू मा घरी ये तू आता मला राखी बांधाले. हं?
हो भाऊ, मी तोच विचार केली का ह्या वर्षी मीच येतो बा राखी बांधायला, तर येतो मग उद्या.
ये ये बाई ये, खुशी होईल मला, लय आनंद होईल मला, तू मला राखी बांधायला मा घरी येशील. ये मग उद्या.
हो भाऊ येतो मग मी उद्या. हा ठेवतो मी, येतो उद्या. उद्या मी तीन एक वाजता निघन इथून, तर चार पाच वाजेपर्यंत येतो मग.
काही हरकत नाही बाई, रात दोन रात राहायचो मस्त.
हम्म आता रावाचं पाहू, आता रावाचं कसं होते तर. आता पण राखी बांधायला उद्या येतो मी.
ये मग बाई, चल ठेवतो हं, ये मग उद्या वाट पाहीन मी. हा, काही अडथळा नाही आला पाहिजे, आलीच पाहिजे तुम्ही, वाट पाहीन उद्या घरी राहीन मी.
हो मी सांगितले ना भाऊ, मी येतो म्हणले तर मी येतोच, वाट पाहत राहायचो, उद्या घरीच राहायचो, जाजो नको कुठं.
हो बाई चल ठीक आहे.
काय हो, कोण होतं, कोणती बाई होय? हा कोणती बाई होय येतो म्हणते?
समोताबाई, समोताबाई येतो म्हणते उद्या मला राखी बांधायला. खूप आनंदाची गोष्ट आहे बरोबर, खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि लय चार पाच वर्षापासून माझी बहीण मला राखी बांधायला नाही आली, मीच तिच्या घरी जात गेलो. ह्या वर्षी ह्या वर्षी असा योग आला, चांगला योग घडून आला, माझी बहीण माझ्या घरी मला राखी बांधायला येऊन राहिली. तर पाय तिच्या खातिरदारीमध्ये जरा बी कमी नाही दिसली पाहिजे. तिचा आगाव चांगला कर, चांगला स्वयंपाक पाणी सगळं चांगलं कर. हं?
बापा बापा येते राखी बांधायला तर काही एवढे उठून उभे झाले डायरेक्ट, एवढी खुशी झाली तुम्हाला, एवढा आनंद बापा. हा बहिणीचा येवाचा बहीण येते तर एवढा आनंद, जसे काही भेटलेच नाही चाळीस वर्षापासून. हा आता तर जाऊन आलो आपण, आता चार पाच दिवस तर राहून आलो, भेटूनच तर आले ना बहिणीले, तर एवढा आनंद. येते राखी बांधायला तर येते, येईन आनंद जाईन.
तुला नाही समजणार ह्या आनंद, तुला नाही समजणार. फक्त उद्या माझी बहीण येते, आल्याबरोबर दरवाज्यात आल्याबरोबर तिले पाय धुवाले पाणी दे, घरात आल्याबरोबर तिले पाणी दे पेवाले, मग चहा मांड, मग सोप सुपारी दे, हं? मग राखी गिकी बांधून झाली म्हणजे मग अं, नाश्ता वाजता नाश्ता मी आणतो आता जातो मी मार्केटात, आणि चिवडा हे ते सगळं मिठाई पेढे वेढे आणतो, ह्या नाश्ता दे आणि मग स्वयंपाकाचं ठेव पटकन.
हो हो ठीक आहे ना बापा, तेवढं तर करूनच मी माही ननद होय ना बापा, येते मा घरी. मी तर तिच्या घरी लय वेळा गेली ते मा घरी पहिल्यांदा येऊन राहिली बापा. आता करन बापा करन, एकटीच येते ना का अजून काय काय दंडार घेऊन येते वरात?
ते नाही सांगितलं बा, मी येतो म्हणे, एकटीच येईन माझी बहीण, तर काय ते चालायला घेऊन येईन, एकटीच येईन, एकटीच येते माझी बहीण, एकटीच येते. तिच्या अवगावामध्ये जरा कमी नाही पडली पाहिजे, आता सांगतो तुम्ही.
हो बापा हो, काही नाही कमी पडू देणार मी, सगळं बरोबर करेन. बस जा आता तुम्ही घेऊन या काय आणता तर. चला बिंदू ताई पटो पटो, मग का नाही चांगला चांगला माल खपून जाते मग. हो तर चालणं तर ये ना. बिंदू ललिता कुठं चालले व? आता बाई काही नाही, तिकडे साडीवाला आला तर चांगल्या चांगल्या साड्या आहे म्हणते, तर पाहून येतो आम्ही कशा कशा साड्या आहेत, मग घेऊन घेतो एक एक साडी. ननदबाईसाठी बी घ्यावा लागेल ना साडी आता, तर मी बी घेऊन घेतो एक आणि एक बिंदुताई घेते. डॉलीसाठी अशा रस्त्यावरून साड्या घेता काय? हा काय चांगले राहते का त्या गठ्ठ्यामध्ये साड्या? सस्त्या सुस्त्या राहते, सस्त्या साड्या महागात इतके ते हिंडणारे गठ्ठेवाले. साजऱ्या नाही राहत साड्या, साजऱ्या दुकानात जाऊन घेता साधे. आता बाई चांगल्या चांगल्या बी राहतेत ना. काही नाही हो, मला नाही पसंत पडत, लय डाव पाहिली मी, चांगल्या नाही राहत साड्या, साड्या पतल्या राहते. हा सासू तिच्या सासरी जाईन ते तर काय म्हणन तिची सासू, आता भावानं अशा साड्या घेतल्या तुला, असं नाही म्हणेन का? आता चांगल्या साड्या घेता तिले, नाही तर मग घेऊच नका. हो आत्याबाई बरोबर आहे तुमचं, ललिता बरोबर आहे आत्याबाईचं. अशा गठ्ठेवाल्यापासून राहू दे राहू दे, दुकानातच जाऊन घेऊ मस्त साडी. हं? ठीक आहे बिंदुताई, जसं तुम्ही म्हणाल. नाही मी म्हटलं बा चांगल्या चांगल्या साड्या आहे म्हणे, तर पाहून घेऊ बा म्हटलं, चांगल्या असेल तर घेऊन घेऊ एक. राहू दे नाही म्हणतात, चाललो जाऊ मार्केटात बाजारात आणि मस्त घेऊन घेऊ एक एक साडी साजरी साजरी. हो ना, आता जाऊ आता दोन एक वाजता, मी बी परीले झोपून देईन आणि ते झोपली का मग जाऊ. आत्याबाई आहे घरी. हो बिंदुताई बरोबर आहे, मी बी ढेर यायला झोपून देईन. मग लेकराला घेऊन गेलं म्हणजे का नाही आपल्याला बरोबर पाहता नाही येत, आणि ऊन तपून राहिली कडाक्याची, लेकराला घेऊन जाणं बरोबर नाही, झोपून देता येईल जाऊ मग. बरं झालं तुमच्या गोष्टी तर ऐका माय. बोला ना आत्याबाई काय म्हणतात?
हे पाय उद्या सगळे कामं लवकर लवकर कर जा. हा झाडू पोचा भांडे स्वयंपाक सगळं लवकर कर जा, लवकर दहा वाजेपर्यंत झालं पाहिजे. हं? आणि पटापट डॉलीले राख्या बांधायला लाव जा, मग आपल्याला जावं लागते. कुठं आता बाई कुठं जावं लागते? मा भावाच्या घरी जाऊ म्हणतो राखी बांधाले. आता तो आताच तर येऊन गेले दोघं बी, तर आताच तो त्याचं येणं होत नाही म्हणे, तर आपणच जाऊ. आता मी एकटी गेल्यापेक्षा चला तुम्ही संगत आला. हा डॉली बी आपण चाललो जाऊ तिघ्या चौघ्या जणी लेकरं घेऊन. वय पोरानं हे तुमचे सासरे राहतील घरी, त्याच्यासाठी म्हणतो तीन एक वाजता आपण घरून चाललो जाऊ, म्हणून म्हणतो पटापटा करून घ्यायचा सगळं. पण आता बाई मी मा भावाले राखी बांधायला जाईन म्हणतो ना शांतनुले, मा मावास भावाले तुम्हीच तर म्हणे जाजो म्हणे, तर मग तिकडे नाही जाऊ का तुम्ही? अरे हो गड्या, बरं तू तू चालली जाजो त्या मावास भावाले राखी बांधाले, आणि ललिता मी ना डोले आम्ही इकडे चाललो जाईन. नाही ललिता तू चालशील ना तू? हो आत्या बाई ठीक आहे जाऊ आपण. तर मामीनं इथं जसं केलं ना तसं मी मामीच्या घरी करन, जाऊ आपण. नाही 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 ओहो जशाच तसं होणं बरोबर नाहीये. आणि तिनं केलं तिचा तिचा स्वभाव तिचाच गुण, आपण तसं नाही ना तर तसं काहून तिनं तसं केलं तर आपण करावं नाही, बिलकुल नाही. तिनं जे दिलं जसं म्हणलं तसं करायचं, आणि दोन दिवस राहू एक दिवस राहू, काय किती दिवस होते काय नाही, राहणं होते नाही होत, येऊन जाऊ. पण आता बाई त्याला बी तर समजलं पाहिजे ना का दुसऱ्याच्या घरी गेल्यावर कसं राहावं लागते. आपण त्याच्या घरी त्याच्यासारखंच वागू का नाही तर मग त्याला समजन मग. अहं काही गरज नाही, तीन ते वागली तशी काय आपण तसंच वागावं काय, कुत्र्याबरोबर कुत्रं हो ना. तू पाहिलं ललिता तशी करशील तर येऊ नको तू, डॉलीनं मी आम्ही दोघीच मायले की चाललो जाऊ. ठीक आहे ना आता बाई ठीक आहे ना, येईन ना मी, येईन मी, नाही करणार तसं, बस चुपचाप बसले राहील. पण मी तर मामीला थोडासा त्रास देईनच, इथं आम्हाला इथं आम्हाला जेवढा त्रास दिला ना तिथं तर मी माहित नाही पडू देणार, पण पाहिजे मामीला ठय ठय नाचवतो. केवढ्याची झाली या साडी? हं?
हे झाली दोन हजाराची झाली बा, अडीच हजार म्हणे, पाचशे रुपये कमी केलो.
बापरे दोन हजाराची साडी आणली तुम्ही, आणि तुम्हाला राखी केवढ्याची आणून? दोन रुपयाची?
हे पाय एक धागाही आणला ना बांधला ना, खूप मोलाचा आहे तो बी. राखीचा भाव नसते करत, भाव नसते पाहत.
ठीक आहे पण ननदबाई एवढ्या महागाची साडी घालते तरी काय? पाहिली काय तुम्ही? एवढे लग्न झाले मी पाहिली तुमच्या बहिणीले, ते पतल्या ततल्या तर साड्या घातल्या होत्या त्याईनं काटनच्या, एवढी महागाची अशी जरी जरीची साडी घालते काय तुमची बहीण?
हम्म घालन मी बहीण. हो म्या दिली ना, म्या घेतली तर घालन.
त्याच्यापेक्षा असं करा, मी मा पोरीले देऊन देईन हे साडी, आणि ननदबाईसाठी मापाशी ठेवल्या आहे साड्या, त्याच्यातली एक देऊन देईन.
ते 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 नाटक नको करू इथं. म्या मा बहिणीच्या समोताबाईच्या नावानं आणली ते साडी, ते साडी समोताबाईलेच राहू दे. हो इले देईन ना तिले देईन करू नको.
असं काय ना अहो, तुम्ही म्हणता एकच साडी आणली आणि जर समोताबाई संग अजून कोणी आलं म्हणजे त्याला नाही काय, त्याला कोरत पाठवान काय?
पाहू ना, तसं बाईनं सांगितलं नाही का कोण येते कोण नाही. जर आले तर मग मी जाईन तात्काळ घेऊन येईन.
बरं बापा करा आता तुम्ही तुमच्या मतानं. आता तुम्हाला घाडा आनंदच झाला, आता बहीण येऊन राहिली तर आता पाहतो तुमचा आनंद काहीपर्यंत टिकते तो, करू देतो तुमच्या मतानं.